तू मला आवडतेस, मला सोडून जाऊ नकोस, गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा. हरिबाई देवकरण महाविद्यालयातील शिक्षकाचा प्रताप. शिक्षण घेत असलेल्या पीडितेवर केला अत्याचार. पीडितेच्या तक्रारीनंतर संस्था चालकांनी शिक्षकास केले संस्थेतून निलंबित. या थोडक्यात हकीकत अशी की यातील पीडित तक्रारदार हिनं दिलेल्या फिर्यादीनुसार हरिबाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयात पीडिता ही सध्या शिक्षण घेत असून याच महाविद्यालयातील शिक्षक आरोपी नाव यल्लप्पा उर्फ सुमित अनंत गाडेकर राहणार सोलापूर हे सातत्यानं पीडितेचा पाठलाग करणे, नाहक त्रास देत होते. पीडितेला तू मला आवडतेस असं सारखं म्हणत रस्ता अडवत होता. पीडितेची इच्छा नसतानाही आरोपी यल्लप्पा उर्फ सुमित अनंत गाडेकर यानं फिर्यादीचा हात धरून जबरदस्तीनं त्याच्यासोबत घेऊन जाऊन फिर्यादीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला व पीडितेवर अत्याचार केला. एवढ्यावरच न थांबता तू मला आवडतेस, तू मला सोडून जाऊ नकोस, नाहीतर मी जीवाचं बरं वाईट करून घेईन अशी धमकी देत होता. छोट्या छोट्या किरकोळ कारणावरून मानसिक छळ करत होता. या गोष्टीला कंटाळून पीडितेनं सदर बाजार पोलीस ठाण्यात शिक्षकाविरुद्ध फिर्याद दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी आरोपी शिक्षकाविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात बाल लैंगिक शोषण सह भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर, अठ्याहत्तर, तीनशे एकावन्न दोन नुसार गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वट्टे करत आहेत.